आर्थिक व्यवहारातून झालेल्या ओळखीचा फायदा घेत पेढ्यातून गुंगीचे औषध देऊन शारीरिक संबंधाचा व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत 60 लाख रुपये उकळून सलग 2.25 वर्ष अत्याचार करणाऱ्या मुख्याध्यापकाविरोधात 41 वर्षीय महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनचे गुन्हा दाखल झाला आहे. गुन्हा दाखल होताच पश्चिम देवपूर पोलिसांनी सुखलाल रामभाऊ बोरसे, वय 53, राहणार विवेकानंद नगर, देवपूर, धुळे या मुख्याध्यापकाला अटक केली आहे. आज न्यायालयात मुख्याध्यापकाला हजर केले असता न्यायालयाने 2 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक साईनाथ तळेकर हे करत आहे. संबंधित नराधम मुख्याध्यापकाने पीडित महिलेला आर्थिक मदत केली होती. या आर्थिक मदतीतून ओळख झाल्याने मुख्याध्यापकाने पीडित महिलेच्या घरी जाऊन पेढ्यांमध्ये गुंगीचे औषध देत महिलेवर अत्याचार केला. एवढ्यावरच ह्या नराधम मुख्याध्यापकाने न थांबता पीडित महिलेसोबत केलेल्या शारीरिक संबंधाचा व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन तब्बल 60 लाख रुपये उकळत ब्लॅकमेल करत सलग 2.25 वर्ष महिलेवर अत्याचार केला. अखेर महिलेने या मुख्याध्यापकाच्या त्रासाला कंटाळून पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन गाठत नराधम मुख्याध्यापकाविरोधात तक्रार दाखल केल्याने पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन येथे विविध कलमान्वये मुख्याध्यापकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पोलीस उपनिरीक्षक साईनाथ तळेकर, नेमणूक पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन. पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन गुन्हा नंबर 375 2025 BNS कलम 64, 75, 123, 308(2), 351(2)(3) प्रमाणे दिनांक 14/11/2025 रोजी दाखल आहे. यातील पीडित शिक्षिकेस तिचे मुख्याध्यापक आरोपी नामे सुखलाल रामभाऊ बोरसे यांनी पेढ्यामध्ये गुंगीचं औषध देऊन तिचा त्या ठिकाणी अश्लील व्हिडिओ तयार केला, तिच्याशी शारीरिक संबंध त्या ठिकाणी प्रस्थापित केले आणि तिचा तो अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची तिला धमकी देऊन तिच्यावर वारंवार शारीरिक संबंध केले आणि तिच्याकडून खंडणी स्वरूपात जवळजवळ 59,99,400 रुपये त्या ठिकाणी उकळले. तसेच तिच्याकडून 5 ते 6 कोरे त्या ठिकाणी चेक हस्तगत केलेले आहेत. यावरून त्या ठिकाणी पीडित शिक्षक महिलेच्या तक्रारीवरून पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी गुन्हा रजिस्ट्री दाखल करण्यात आलेला आहे. माननीय न्यायालयात सदर आरोपीस हजर केले असता त्यास 2 दिवस पोलीस कस्टडी रिमांड त्या ठिकाणी मिळालेली आहे. पुढील अधिक त्या ठिकाणी आम्ही तपास करत आहोत आणि माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करीत आहोत. हा प्रकार 17/8/2023 पासून आजपर्यंत हा त्या ठिकाणी प्रकार चाललेला आहे.
सर, ये
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, लोणखेडे, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथील आहे.
पोलिसांनी तात्काळ नराधम मुख्याध्यापकाला ताब्यात घेत गजाआड केले आहे. घडलेल्या घटनेमुळे धुळ्यात खळबळ उडाली असून या प्रकरणाचा अधिक तपास पश्चिम देवपूर पोलीस करत आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.